हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही उतू आणि स्वीटूला पोलिओ डोस देण्यासाठी घेऊन आलो आहे. उत्कर्ष पहा किती आवडीने पितोय. त्याला सांगितलं होतं आम्ही घरी की तुला खोकला येतोय, त्यामुळे तुला आल्याचा रस देणार आहे. त्यामुळे त्यांनी आनंदाने पिलं आणि स्वीटू तर खूप रडू लागली, कारण की तिला औषधाचा खूप त्रास आहे. त्यानंतर आपण निवडणुकीच्या वेळेस जसं मतदान केल्यावर आपल्या बोटाला शाई लावतात, तसं पोलिओ डोस पिल्यावर सुद्धा लावतात शाई. त्यानंतर आम्ही स्वीटूला सांगितलं की आम्ही तुला नेलपेंट लावतोय, त्यामुळे बघा किती पटकन आली ती नेलपेंट लावायला. आम्ही पोलिओ डोस देऊन घरी परत आलो आहे. बघा उत्कर्ष आणि स्वीटू दाखव.
उतला विचारा कसा होता डोस?
छान होता.
स्वीटू कसा होता? स्वीटू थोडं रडत होती, तिला असं वाटलं काय देताय काय नाही, पण जेव्हा ते हे करत होते ना तेव्हा आम्ही म्हटलं तिला नीलपेंट लावताय, चल लवकर, मग पटकन आली.
हो, तिला वाटलं पहिले तर औषधांचा इतका कंटाळा आहे मुलांना आमच्या दोन्ही पण, कारण की त्यांनी औषधं कधी पिलेलेच नाही, त्यामुळे त्यांना जास्त त्रास होतो.
उतूने तर तोंड कसं केलं, मग म्हणते छान आहे छान आहे.
तुझा पुण्याला असताना झालेला आहे एक पोलिओ आणि एकदा लोणीला पण दिलेला आहे.
हो,
हो,
तुमच्याकडे सुद्धा कोणी लहान मुलं असेल तर नक्कीच आज जाऊन तुम्ही सुद्धा डोस देऊ शकता 5 वर्षाच्या आतील मुलांना.
आणि आज रविवार आहे, 3 मार्च रविवारीच असतो पोलिओ.
हो,
तुम्ही तुमच्या घरातील बाळाला पोलिओ डोस दिला का? नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.